नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. यंदाचा गुढीपाडवा कधी जाणून घ्या. गुढी उभारण्यासाठी शुभ मुहूर्त काय, तिथी आणि महत्त्व, गुढीपाडव्याची पूजा पद्धत आणि माहिती. चला तर मग पाहूया या एक व्हिडिओमध्ये सर्वच माहिती. गुढीपाडवा 2025 हा दिवस मराठी नववर्षाची सुरुवातही मानला जातो. यामुळे गुढीपाडवा हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो, शुभमुहूर्त, तिथी आणि महत्त्व हे आपण जाणून घेऊया. हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. विशेषतः महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या सणाचा मोठा उत्साह पाहायला मिळतो. गुढी म्हणजे विजय पताका. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची परंपरा आहे. यासह घराबाहेर रांगोळ्या काढणे आणि घर सजवण्याची परंपरा आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. यंदा हा सण रविवारी 30 मार्च रोजी साजरा होणार आहे. हा दिवस मराठी नववर्षाची सुरुवातही मानला जातो. यामुळे गुढीपाडवा हा सण कशाप्रकारे साजरा केला जातो, शुभ मुहूर्त काय, तिथी आणि महत्त्व जाणून घेऊया. गुढीपाडव्याची तिथी आणि तारीख. यंदा चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांनी सुरू होणार असून ती 30 मार्च दुपारी 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत असेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार 30 मार्च रोजी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाईल. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त. हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त 30 मार्च रोजी सकाळी 6 वाजून 41 मिनिटांपासून ते सकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 1 मिनिटांपासून ते दुपारी 11 वाजून 50 मिनिटांपर्यंत असेल. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 30 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 49 मिनिटांपर्यंत असेल. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 37 मिनिटांपासून ते 7 वाजेपर्यंत असेल. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजा करू शकता. गुढीपाडव्याचे महत्त्व. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. लोक या सणानिमित्त पहाटे लवकर उठून स्नान करून मग दारासमोर गुढी उभारतात आणि त्याची पूजा करतात. काठीवर तांब्याचा लोटा उलटा आणि त्याखाली लाल, पिवळे, भगवे रेशमी कापड बांधले जाते.
फुलाच्या माळा आणि आंब्याच्या पानांनी सजवले जाते. यासह साखरेचे तोरण आणि कडुलिंबाची टाल बांधली जाते. या निमित्ताने घरासमोर फुलांचे तोरण, रांगोळी काढल्या जातात. घराबाहेर बांधलेली गुढीमुळे नकारात्मक शक्ती रोखली जाते असे मानले जाते. गुढीपाडवा हा सण 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी लोक नवीन घर, गाडी किंवा नव्या कामाची सुरुवात करतात. महाराष्ट्रभर ठिकठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रा काढल्या जातात. मुंबई, पुणे, ठाणे यासह अनेक ठिकाणच्या शोभा यात्रा या नेहमी चर्चेचा विषय असतात. अनेक महाराष्ट्रीय तरुण तरुणी या सणानिमित्ताने पारंपरिक मराठमोळ्या गेटअपमध्ये शोभायात्रामध्ये सहभागी होतात. लोक सणानिमित्ताने आपल्या जवळच्या व्यक्तींना भेटतात. पण केवळ महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यामध्येही हा सण करण्याची परंपरा आहे. गुढीपाडवा पूजा पद्धत. 1. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. 2. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. 3. त्यानंतर घराचा मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाची तोरण लावावी. 4. रांगोळी काढावी. 5. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. 6. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी. 7. देवी मातेची पूजा करावी. 8. गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. गुढी कशी उभी करावी? गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयावेळी गुढी उभी केली जाते. हा अत्यंत महत्त्वाचा विधी आहे. यासाठी बांबूच्या काठीला तेल लावून गरम पाण्याने स्नान घातले जाते. या काठीला हळदी कुंकू लावून नंतर निमुळत्या टोकावर केशरी रंगाचे वस्त्र घडी करून सोबत कडुलिंबाची डाळी, चाफ्याच्या फुलांची माल, साखरकाठीची माळ एका सूत्राने बांधतात. या गुढीवर कलशासारखे पात्र उपडे ठेवावे. गुढी घराच्या दाराजवळ उभी करावी आणि गुढीच्या खाली एक पाट ठेवावे. गुढी उभारताना कोणता मंत्र म्हणावा हे आपण पाहूया. गुढी उभारताना ओम ब्रह्मध्वजाय नमः. गुढी उभारताना ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणावा. तसेच गुढीची पूजा करताना सुख, शांती, समृद्धीसाठी प्रार्थना करावी. अशा प्रकारे आपण पाहिलं की यंदाचा गुढीपाडवा कधी, गुढी उभारण्यासाठी शुभ मुहूर्त काय, तिथी आणि महत्त्व काय, गुढीपाडवा पूजा पद्धत पाहिली, तसेच गुढी उभारताना कोणता मंत्र म्हणावा हे देखील पाहिलं. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.